नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या काटापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. मैदानाचा प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एकवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एक्क्याण्णव हजार रुपये आणि क्वार्टर फायनलला देखील खूप चांगली अशी बक्षीस आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर या मैदानातील काही शंभर टक्के फिक्स झालेले पैरे आपण व्हिडिओमार्फत बघूया. पहिलाच पायऱ्या सांगतो, शाकीर भाई यांचा घरचा साज, जो छत्रपती संभाजीनगरवरून घाटावरती आला होता आणि निर्वाद वर्चस्व दाखवला होता, असा राजा आणि सम्राट एवन जोडी उद्या आपला शंभर टक्के पळताना दिसणार आहे, राजा आणि सम्राट. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा शंभर टक्के फिक्स पायरा सांगतो, उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत दिसणार आहे शेवाळ्याबांचा पाकऱ्या. हा सुद्धा मित्रांनो शंभर टक्के फिक्स पायरा झाला आहे. त्याच्यानंतर तिसरा शंभर टक्के फिक्स पायरा सांगतो तिसरा शंभर टक्के फिक्स पायरा सांगतो हिंदकेसरी चिक्या, कारुंडेश्वरी चिक्या आणि त्याच्यासोबत दिसणार आहे हिंदकेसरी चिमण्या. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत, उद्या एका जोटात येणार आहेत. याच्या आधीसुद्धा ही जोडी पळाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, अजून एक पायरा सांगतो, वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, तुमची आवडती जोडी, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा मित्रांनो पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे. सगळीकडून अपडेट येत आहेत, त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी उद्या पळणार. टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो या सुद्धा जोडीला. त्याच्यानंतर आकाश शेठ राऊत यांचा चालू सीझनचा बादशाह शंभू आणि भवानी. मित्रांनो, मागच्या मैदानात सुद्धा गुलाल घेतला होता. प्रत्येक मैदानात हा जोड गुलाल घेतोय आणि हाच जोड मित्रांनो उद्यासुद्धा आपला पळताना दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. राजा सम्राट अर्जुन पाखऱ्या हे दोन पायरे मित्रांनो शंभर टक्के फिक्स सांगितले. तसेच चिमण्या आणि चिक्या हा सुद्धा शंभर टक्के फिक्स पायरा आहे. बकासूरचा पायरा, बकासूर सर्जाचा पायरा नव्वद टक्के फिक्स आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच बैलगाडी क्षेत्रातील अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.